माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल, जो व्हायरल झालेला आहे. त्याच्यात बऱ्याच कमेंट्स आल्या. मित्रांनो, त्याच्यातली महत्त्वाची कमेंट मला अशी वाटली, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. बरेच जण विचारायला लागले की महाराज, आम्ही अगोदर भरपूर काही नॉनव्हेज, काय अभक्ष्यभक्षण केलेलं आहे. मग त्याच्यानंतर काही जणांनी काय केलं आहे, अगोदर घातली होती, मध्ये कोरोनाच्या काळात डॉक्टर लोकांनी सांगितलं की तुम्हाला शक्तीची गरज आहे, ताकदीची गरज आहे, माळ काढा. आणि मग त्यानंतर त्यांनी घातलीच नाही. मग आता घालायची का नाही माळ? किंवा जे काही जण अगोदर जे होते की आम्ही आधी खाल्ले, मग आता घालायची का नाही माळ? तर मी तुम्हाला साधं, सोपं आणि सरळ उत्तर देतो. भगवंत हे भावग्राही जनार्दन आहे. तुका म्हणे एक भावाचे कारण असं म्हटलेलं आहे. तुमच्या नियमांना, अटींना या ठिकाणी काही स्थान नाही. भक्तीमध्ये भाव बघितला जातो. तुम्ही जर स्वतःला तयार केला असेल की परत मी भगवंताच्या चरणी शरण होऊ इच्छितो आणि कायमचा बरं का, असं नाही की मग आता जमलंय बाबा, पहिल्या वेळी तर आपल्याला सुटका मिळाली, आपण ठीक आहे, थोडंसं गळ्यातली माळ काढली, मग खाल्लं, परत घातली, परत काढली, असं करायचं नाही. याने भगवंताच्या चरणी तुमचा प्रामाणिकपणा दिसत नाही, ही चंचलता झाली आणि याने तुम्हाला काहीच प्राप्त होणार नाही. सुख, शांती, समृद्धी, भक्तीचा तर विषयच नाही. तर थोडक्यात मला एवढंच सांगायचं, या लोकांनी अगोदर असं कोणी खाल्लं नाही, ते म्हणतात ना माझं हाडूकच बाटलेलं नाही, काही जण म्हणतात. हे लोक तर माळ घालतात, पण आपणही घालू शकतो. याच्यासाठी फार मोठा आऊचा बाऊ करायचा नाही. कमीत कमी 3 ते 4 महिने स्वतःला संयमित ठेवा. त्याच्यानंतर स्वतः धामामध्ये जाऊन एखाद्या प्रेरणा देणाऱ्या भक्ताकडून, संताकडून किंवा एखाद्या महाराजांकडून तुम्ही माळ घालू शकता आणि ती माळ भगवंताच्या चरणी अर्पण केलेली असावी आणि एकदा घातल्यानंतर परत काढू नका. आणि थोडक्यात असं बघा, माळ घालणं म्हणजेच एक प्रकारे मी मुक्त झालो असं नाही आहे. आपल्यासाठी ती एक लक्ष्मण रेषा मारल्यासारखी आहे की मी आता इथून पुढे अधार्मिक जीवन जगणार नाही. तर त्यामुळे तुम्ही माळ घालू शकता. अगोदर खाल्लं असेल किंवा मध्ये खाण्यात आलं असेल तरी काही हरकत नाही. स्वतःला सात्विक जीवनशैलीकडे, धार्मिक मार्गावर आणण्यापासून कोणी तुम्हाला वंचित ठेवू शकत नाही. स्वतः संयमित व्हा आणि थोडक्यात भगवंताच्या चरणी समर्पित व्हा, आपलं नक्कीच कल्याण होईल.